बीड जिल्ह्यामध्ये पंधरा जूनपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज शनिवार दिनांक एक मे रोजी सकाळी दहा वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक लोकसभा मतजो मतमोजणी होणार असल्याने जिल्ह्यामध्ये लोकसभा विजयी उमेदवारांच्या मिरवणुका, मोर्चे, उपोषणे, धरणे, आंदोलने या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा दंडाधिकारी दीपा मुंडे यांच्याकडून मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी पासून पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम सदोतीस एक तीन अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्याव्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीस सार्वजनिक ठिकाणी किंवा त्याच्या जवळपास मनाई करण्यात आलेली आहे. या अन्वये शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक, लाठ्या, काठ्या, कोणतेही दाहक पदार्थ किंवा स्फोटके, दगड किंवा इतर क्षेपणास्त्र, शरीरास इजा होणाऱ्या वस्तू बाळगण्यास मनाई करण्यात आली आहे. आवेशी भाषणे, अंगविक्षेप, विडंबनात्मक नकल, सभ्यता, नीतिमत्ता यास बाधा येईल किंवा ज्यामुळे राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा, फलक किंवा इतर कोणत्याही वस्तू जवळ बाळगू नये, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी मनाई आदेश जारी केले आहेत.